नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग अठ्ठ्याण्णव. फायनली डॉक्टरांनी आरोहीला भेटण्याची परमिशन दिली होती. सर्वांना तिला भेटण्याची उत्सुकता होती, पण यावेळी तिला विश्वजीतची जास्त गरज होती, म्हणून तो एकटाच तिला भेटण्यासाठी आत आला. आरोहीचे डोळे मिटलेले होते. तिचा चेहरा भक्कास दिसत होता. विश्वजीत तिच्या शेजारी बसला आणि तिचा हात हातात घेतला. विश्वा, तिने डोळे उघडले. त्याचा तो हळुवार स्पर्श आजही तिच्या तनामनात जागा होता, कारण तिने फक्त त्याच्यावर प्रेम केलं होतं. तुम्ही आलात, माझा विश्वास होत नाही. नेहमीप्रमाणे याही वेळी तुम्ही मला संकटातून बाहेर काढलं. बोलताना तिला त्रास होत होता. तू आराम कर, आपण नंतर बोलूयात, विश्वजीत शांतपणे म्हणाला. आरोही उठण्याचा प्रयत्न करत होती. त्याने दोन्ही हाताने तिला सावरलं आणि उठवून बसवायला मदत करू लागला. त्याआधी आरोहीने त्याला घट्ट मिठी मारली. आधीच खूप उशीर झाला आहे विश्वा, आणखी नको. मी खरंच थकली आहे. मी कोणापासून दूर जात होते हेच मला समजत नाही. तुमच्याशिवाय जगणं किती कठीण आहे हे सांगायची गरज नाही, कारण विरहाच्या यातना तुम्ही पण सहन केल्या आहेत. म्हणून माझ्या भावना तुमच्यापेक्षा जास्त कोणी समजू शकत नाही. आरोही आपलं मन मोकळं करत होती. कारण काही का असेना, तू चूक केली होती, विश्वजीत शांतपणे म्हणाला. मी काय करायला हवं होतं विश्वा? अचानक माझे बाबा माझ्या समोर आले होते. त्यावेळी मला किती आनंद झाला होता हे मी शब्दात सांगू शकत नाही. ते माझ्या आईला सोडून गेले तरीही तिने कधीच त्यांचा तिरस्कार केला नाही. तिने फक्त त्यांच्यावर प्रेम केलं होतं. मी फक्त तिच्यासाठी इतकं मोठं पाऊल उचललं होतं, कारण बाबांची इच्छा होती की मी तुम्हाला सोडून जावं. त्यांनी पहिल्यांदा माझ्याजवळ काहीतरी मागितलं होतं, ते पण अशा वेळी जेव्हा ते जीवन आणि मृत्यूच्या उंबऱ्यात उभे होते. माझ्यामुळे त्यांना काही झाले असते तर मी कधीच स्वतःला माफ केलं नसतं. नशीब त्यांना माहीत नाही की मी त्यांची मुलगी आहे, नाहीतर त्यांनी माझ्यासोबत माझ्या आईचा तिरस्कार केला असता.
मला माफ करा विश्वा, अख्ख्या जगाचा विचार करताना मी तुम्हाला विसरून गेले. माझ्यानंतर तुमचं काय होईल हा विचार मी केला नाही. मी तुमची गुन्हेगार आहे. आरोही रडायला लागली होती. शटअप आरोही, तुला स्वतःचे निर्णय घेता येत असते तर तू इतकं मोठं पाऊल उचललं नसतं. अमृता आंटीने तुझ्या डोक्यात कचरा भरला होता. तिच्या सांगण्यावरून तू इतकं मोठं पाऊल उचललं होतं. स्वतःचं थोडं डोकं चालवलं असतं तर आज ही वेळ आली नसती. त्यापेक्षा त्याच वेळी तू जीव दिला असता तर ते परवडलं असतं. विश्वजित रागाच्या भरात बोलून गेला, पण तो त्याच्या जागी योग्य होता. तुम्ही नेहमी माझ्या चुकांवर पांघरून घातलं आहे. परिस्थिती कितीही बिकट असली तरी माझी साथ दिली. तुमचं प्रेम आजही कमी झालं नाही. विश्वा, आपण दोघे कुठेतरी दूर निघून जाऊयात. फक्त तुम्ही आणि मी, जिथे आपल्याला कोणी एकमेकांपासून दूर करणार नाही. मला फक्त तुम्ही हवे आहात. आरोहीने त्याच्या छातीवर डोकं ठेवलं आणि डोळे मिटून घेतले. तिची अवस्था तो समजू शकत होता. तू आराम कर, मी आहे ना, सर्व काही ठीक होईल. विश्वजितने तिचा चेहरा ओंजळीत घेतला आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवले. आत्ता कुठे ती रिलॅक्स फील करत होती. मयंक आणि मिस्टर दक्ष यांची दुबई जाण्याची तयारी झाली होती. त्यांना लवकरात लवकर त्रिशाला घेऊन जायचं होतं. हे सांगण्यासाठी मयंकने तिला कॉल केला होता. हॅलो त्रिशा, झाली का तुझी तयारी? मयंकने विचारलं. अजून विश्वजित आलेला नाही. एकदा का त्याची भेट घेतली त्यानंतर मी कायमची हा देश सोडून निघून जाईल. हवं तर तुम्ही दोघे पुढे जा, मी नंतर येते, त्रिशाने सांगितलं. अजूनही तुझा जीव विश्वजितमध्ये अडकला आहे. आता तरी त्याचा विचार मनातून काढून टाक, मयंक म्हणाला. प्लीज मयंक, माझ्या फिलिंग तुला समजणार नाही. ओके बाय, मी ठेवते. त्रिशाने कॉल कट केला. तितक्यात राकेश आणि रीटा आतमध्ये आले. हॅलो अंकल, तुमची ट्रिप कशी झाली? आणि हे काय तुम्ही दोघेच आला आहात, बाकी मेंबर कुठे आहेत? त्रिशाने विचारलं. राकेश आणि रीटा शांतपणे खुर्चीवर बसले. त्यांना तर काय बोलावं हे समजत नव्हतं. त्रिशा त्या दोघांसाठी पाणी घेऊन आली. काय झालं आंटी, तुमची तब्येत ठीक नाही का? त्रिशाने विचारलं.
आमची तब्येत ठीक आहे, पण तुझं काही खरं नाही, रीटा म्हणाली. तेवढ्यात अमृता आणि अमित बाहेर आले. बरं झालं तुम्ही आलात. त्रिशा दुबईला जाणार होती, म्हणून जाण्याआधी तिला तुम्हा सर्वांची भेट घ्यायची होती, अमृताने सांगितलं आणि रीटा हसायला लागली. खरंच त्रिशा, तू जाणार आहेस? रीटा कुस्तीक हसत म्हणाली. तुम्ही अशा का बोलत आहात? आणि विश्वजित कुठे आहे? त्रिशाला काहीच समजत नव्हतं. काही झालं आहे का राकेश? अमितने विचारलं. आरोही आली आहे, राकेश यांनी सांगितलं आणि त्रिशाच्या हाताच्या मुठी आवळल्या गेल्या. आरोहीचं नाव ऐकून तिचा उत्साह क्षणात मावळला होता. अडचणीच्या वेळी ज्या व्यक्तीने आरोहीला आसरा दिला होता, प्रत्येक वेळी तिला समजून घेतलं होतं, त्यांना आपल्यासोबत पाहून त्याला बरं वाटत होतं. म्हणून तिच्या मनाचं दडपण लाखपटीने कमी झालं होतं. तिने जे कृत्य केलं होतं त्यामुळे नात्यांमध्ये एक प्रकारचा खिचाव आला होता, जो भरण्यासाठी वेळ लागणार होता. जान्हवी आणि माहिरा तिची व्यवस्थित काळजी घेत होते, तरीही त्यांच्या रिलेशनमध्ये आधीसारखा पारदर्शीपणा नव्हता, जे आरोहीला जाणवत होतं. आज तुम्हाला डिस्चार्ज मिळणार आहे. भाई तिकीट कलेक्ट करण्यासाठी गेले आहेत. उद्यापर्यंत आपण मुंबईमध्ये असू, जान्हवी म्हणाली. तू अजूनही मला माफ केलं नाही का? आरोहीने विचारलं. तुमच्या नवरा बायकोमध्ये न पडलेलं बरं, आणि मी माफ केल्याने काहीसा फरक पडेल असं वाटत नाही. तुमच्यामुळे भाईंना जो त्रास झाला आहे तो मी कधीच विसरणार नाही, जान्हवी म्हणाली. तिच्या म्हणण्याचा अर्थ तसा नव्हता. आम्हाला थोडा वेळ हवा आहे. आरोहीचे डोळे पाणवले होते म्हणून माहिरामध्ये पडले. तुमची तयारी झाली असेल तर निघायचं. विश्वजित आतमध्ये आला. आम्ही केव्हापासून तुमची वाट पाहत होतो. अभिजित आणि सिद्धार्थ कुठे आहे? जान्हवीने विचारलं. ते दोघे हॉस्पिटलची फॉर्मॅलिटी पूर्ण करत आहे, विश्वजितने सांगितलं. त्या दोघांना एकांत मिळावा म्हणून जान्हवी आणि माहिरा बाहेर गेल्या. तुझा चेहरा का पडला आहे? विश्वजितने विचारलं. भीती वाटत आहे. मी घरच्यांना कसं फेस करणार? ते काय विचार करतील? आरोही पूर्णपणे खचून गेली होती.
तू तयार हो, जाण्याआधी आपल्याला महत्त्वाचं काम करायचं आहे, विश्वजितने तिच्या खांद्यावर थोपटलं. खरं तर तिला ध्रुवची खूप आठवण येत होती. तो अजून लहान होता. त्याला सोडून जाणं तिच्या जीवावर आलं होतं. पण आर्यन कधीच त्याला स्वतःपासून दूर करणार नाही हे तिला माहीत होतं. त्रिशा आणि अमृता दोघीही मयंक आणि मिस्टर दक्ष यांना भेटायला आल्या होत्या. तूच समजावून सांग दक्ष, त्रिशाने दुबईला जाण्याचा निर्णय बदलला आहे, अमृता चिडली होती. हे आम्ही काय ऐकत आहोत? आरोही आली आहे, अशात तुझं या ठिकाणी राहणं योग्य नाही. अशाने तुला त्रास होईल, मिस्टर दक्ष म्हणाले. मी गेल्यानंतर विश्वजित आणि आरोही सुखाने राहतील, जे मला नको आहे. विश्वजित माझा होणार नसला तरीही मला त्याचं सुख पाहवणार नाही. त्यासाठी माझं या ठिकाणी असणं गरजेचं आहे, त्रिशाने सांगितलं. हिला कसं समजत नाही? चुकून जरी अमितला भनक लागली की आरोही त्याची मुलगी आहे तर तो तिचीच बाजू घेईल. यावेळी विश्वजित सत्य सांगितल्याशिवाय राहणार नाही, अमृता म्हणाली. ओ कमॉन आंटी, त्याने काहीसा फरक पडेल असं वाटत नाही. त्यांचं त्रिशाप्रती असलेलं प्रेम कधीच कमी होणार नाही. हा, पण त्रिशा त्यांची मुलगी नाही ही गोष्ट त्यांना समजली मग काही खरं नाही. मयंक योग्य तेच बोलत होता. ही गोष्ट चुकूनही कोणाला समजता कामा नये, नाहीतर मला कुठे तोंड दाखवायला जागा राहणार नाही. अमृता घाबरली होती. त्रिशाची इच्छा नसेल तर तिच्यावर कोणी जबरदस्ती करणार नाही. त्रिशा बेटा, तुझ्या प्रत्येक निर्णयात आम्ही तुझ्या सोबत आहोत. मिस्टर दक्ष यांनी आपल्या मुलीसमोर हात टेकले होते, कारण तिने प्रत्येक गुण आपल्या वडिलांचा घेतला होता, म्हणून ती कोणाचंही ऐकणार नव्हती. विश्वजित शांतपणे ड्राईव्ह करत होता. सध्या जी परिस्थिती ओढवली होती त्यामध्ये विश्वजित स्वतःवर संयम ठेवून होता, कारण परिस्थिती अशी होती की आरडाओरडा करून चालणार नव्हतं. त्याला हे प्रकरण शांततेत मिटवायचं होतं. आपली फ्लाईट उद्या आहे, मग आपण कुठे चाललो आहोत? आरोहीने विचारलं. तुला माहिती असायला हवं, विश्वजित म्हणाला. तुमच्या मनात काय सुरू आहे हे मला कसं समजणार? सांगा ना विश्वा. आरोहीला भीती वाटत होती आणि तेवढ्यात विश्वजितने गाडीला ब्रेक मारला. आरोहीचं लक्ष सहज बाहेर गेलं. भीतीची एक थंड लहर तिच्या सर्वांगातून गेली.
रात्रीची जेवणं झाली होती. आर्यन हा ध्रुवसोबत खेळत होता. यावेळी ध्रुवला त्याची गरज होती आणि तो आपल्या मुलाच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची हयगय करणार नव्हता. तुम्ही ध्रुवच्या बाबतीत काय निर्णय घेतला आहे? तो लहान आहे आणि यावेळी त्याला आईची गरज आहे. तो खरंच तुमचा आणि आरोहीचा मुलगा असेल तर आरोहीने इथे असायला हवं, मीनाक्षी देवी म्हणाल्या. भाभीसा, तुम्ही हे काय बोलत आहात? ती मुलगी आपल्या खानदानाच्या लायक नाही, काकासाहेब म्हणाले. माफ करा भाईसा, ध्रुवची अवस्था पाहवत नाही. आम्ही पण एक आई आहोत म्हणून आमचा जीव तुटतो, मीनाक्षी देवी म्हणाल्या. ध्रुवसाठी आम्ही समर्थ आहोत, त्यांना आईची गरज नाही. आर्यन कोणाचेही ऐकणार नव्हता. ध्रुवना कोणाची गरज आहे हे ठरवणारे तुम्ही कोण? सर्वांनी आवाजाच्या दिशेने पाहिलं तर समोर विश्वजित, आरोही, जान्हवी, माहिरा, सिद्धार्थ आणि अभिजित उभे होते. तुमची इतकी हिंमत? यांना आत कोणी पाठवलं? चालते व्हा, नाहीतर धक्के मारून हाकलून देईन, काकासाहेब म्हणाले. तोंड सांभाळून बोला, नाहीतर याचे परिणाम वाईट होतील, अभिजित मध्ये पडला. आम्ही वाद घालण्यासाठी आलेलो नाही. तुम्हाला हे प्रकरण शांततेत मिटवायचं नसेल तर आम्हाला कोर्टात जावं लागेल. आता निर्णय सर्वस्वी तुमचा आहे. तुम्हाला तुमच्या घराण्याची इज्जत महत्त्वाची असेल तर माझं म्हणणं मान्य करा, विश्वजित म्हणाला. आरोहीसोबत आमचा काहीही संबंध नाही. तुम्ही तिला घेऊन जाऊ शकता आणि यापुढे कधीच आमच्या समोर येऊ नका. आधीच आमची बरीच बदनामी झाली आहे, मीनाक्षी देवी म्हणाल्या. आर्यन अजूनही शांत होता. आम्ही ध्रुवला घेण्यासाठी आलो आहोत, विश्वजित म्हणाला. इतका वेळ खालीमान घालून उभी असलेली आरोही तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. विश्वजित इथे कशासाठी आला होता हे तिला माहीत नव्हतं. ध्रुव आमच्या घराण्याचा वारस आहे, तो तुमच्यासोबत येणार नाही, काकासाहेब म्हणाले. ध्रुव माझा मुलगा आहे. आरोही घर सोडून गेली तेव्हा ती प्रेग्नेंट होती. हे आहे ध्रुवचं बर्थ सर्टिफिकेट, ज्यामध्ये आईच्या जागी आरोहीचं नाव आहे. याचा अर्थ आरोहीने त्याला जन्म दिला आहे. विश्वजितने त्यांना बर्थ सर्टिफिकेट दाखवलं.
तुमचा काहीतरी गैरसमज झाला असेल. हे कसं शक्य आहे? मीनाक्षी देवी यांना धक्का बसला होता. ध्रुव तुमचा मुलगा असेल तर तुम्ही त्यांना घेऊन जाऊ शकता. झाला तो तमाशा पुरे झाला. यापुढे आमच्यामध्ये काहीही सहन करण्याची क्षमता नाही, काकासाहेब म्हणाले. विश्वजितने जसा ध्रुवला घेण्यासाठी हात पुढे केला, आर्यनने त्याचा हात झटकला आणि त्याला धक्का दिला. विचार पण करू नका मिस्टर विश्वजित, तुम्हाला तुमची बायको मिळाली आहे. आमच्या मुलावर नजर वर करून पाहिलं तर याद राखा, आर्यन म्हणाला. आता विश्वजितचा पारा चढत चालला होता. तुम्ही आरोहीला आसरा दिला होता म्हणून मी तुमच्यासोबत मवाळकीने वागत होतो, पण आता माझे पेशन्स संपत आले आहेत, विश्वजित म्हणाला. आर्यन बरोबर बोलत आहे, ध्रुव त्यांचा मुलगा आहे, आरोही म्हणाली. आता मात्र विश्वजित पुरता हादरून गेला होता. विश्वजित एकटक तिच्याकडे पाहत होता. त्याचं डोकं बंद पडायची वेळ आली होती. हे सर्व काय चाललं आहे आर्यन? जे काही असेल ते स्पष्ट सांगा. तुम्हाला आमची शपथ आहे. मीनाक्षी देवीचा संयम सुटत चालला होता. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.